नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता 5वी शिष्यवृत्ती परीक्षा मार्गदर्शन, विषय बुद्धिमत्ता, घटक हा आकलन आहे, त्यातला हा उपघटक इंग्रजी अक्षरमाला. आज आपण इंग्रजी अक्षरमालामध्ये आपल्या शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये कशा स्वरूपाचे प्रश्न येतात त्याची तयारी करून घेणार आहोत. बेसिक आपण यामध्ये बघणार आहोत. विषय बुद्धिमत्ता आणि उपघटक आपला इंग्रजी अक्षरमाला. बघा, या ठिकाणी आपल्याला इंग्रजी अक्षरमालिकेमध्ये ए पासून ते वायपर्यंत म्हणजे 25 अक्षरमाला म्हणजे 25 अक्षरे या ठिकाणी आपल्याला दिलेली आहेत. आता या ठिकाणी बघा, तुम्हाला काय वेगळं दिसतं, ABCDE हा 5चा गट आहे, त्यानंतर पुढचा 5, म्हणजे प्रत्येक 5 5चे गट इथं तयार केलेले आहेत आणि प्रत्येकाला क्रमांक दिलेला आहे डाव्या बाजूने आणि उजव्या बाजूने, कारण आपल्याला अशा याच्या आधारावर काय केले जातात, प्रश्न विचारले जातात. त्यामुळे आपल्याला डावीकडून क्रमांक आणि उजवीकडून क्रमांक हे माहिती असले पाहिजे किंवा हे आपल्याला प्रश्नपत्रिकेमध्ये देखील आपल्याला हे अक्षरमाला दिलेली असते. मात्र जर आपल्याला अंक नंबर पाठ असतील तर आपल्याला लवकरात लवकर आपण ते सोडू शकतो. आता या ठिकाणी बघा, या अक्षरमालेत एकूण 25 अक्षरे आहेत, 5 5चे आपण गट केलेत. जर आपल्याला एखाद्या वेळेस कधी प्रश्न विचारला किंवा 6 नंबरचे <clears throat> डावीकडून अक्षर कोणते, तर आपल्याला लगेच समजा हे नंबर लिहिलेत, मग नंबर नसेल तर काय, हा 5चा गट आणि पुढचा येणारा तो 6वा अक्षर असणार म्हणजे F. अशा स्वरूपाचे प्रश्न आपल्याला लगेच सुटू शकतात. याकरिता हा 5 5चा गट लक्षात ठेवण्यासाठी महत्त्वपूर्ण आहे. पुढे बघा, आता यामध्ये अक्षराचे स्थान या घटकामध्ये महत्त्वाचे आहे. अक्षरमालिकेमध्ये आपणास काय केलं जातं, प्रश्न विचारताना अक्षराचे स्थान म्हणजे उजवीकडून डावीकडून अशा स्वरूपाचे प्रश्न आपल्याला विचारले जाते. आता हे अक्षराचे स्थान कसं बघा, अक्षराचे स्थान निश्चित करताना आपल्या हाताची उजवी बाजू, बघा इकडं मी काय केलेलं आहे, इथं मार्कआउट केलेलं आहे. उजवी बाजू म्हणजे आपली जी उजवी बाजू असते तीच अक्षराची उजवी बाजू असते. म्हणजे या ठिकाणी बघा, उजवीकडून नका या दिशेने उजवीकडून आपली जी उजवी बाजू असते तीच त्या अक्षराची उजवी बाजू असते. जसं की बघा, आता इथं <clears throat> इकडून मी नंबर दिले, खाली उजवीकडून नंबर दिले, वायला 1, एक्सला 2, डब्ल्यूला 3, व्हीला 4, यूला 5, हे झाले उजवीकडून नंबर. याच्यावर कशा स्वरूपाचे प्रश्न असतात बघूयात. चला मग पुढं बघा, अक्षराचे स्थान, याच्यावर बघा प्रश्न कसा असतो. अक्षराचे स्थान निश्चित करताना आपल्या हाताची उजवी बाजू तीच अक्षराची उजवी बाजू असते. मग प्रश्न बघा, उदाहरण बघा इथं बघा, अक्षरमालेतील उजवीकडून 11वे अक्षर, उजवीकडून 11वे अक्षर कोणते, मग उजवीकडून बघा आता, मग उजवीकडून 11वे मोजा बरं, इथं वायकडून ही आपली उजवी बाजू असणार या ठिकाणी. वायकडून 11वे अक्षर बघा बरं काय आहे, मग 1 2 3 नंबर आपण दिलेले आहेत, 4 5 6 7 8 9 10 11, 11 नंबरला कोणतं अक्षर आहे, ओ हे अक्षर आहे. म्हणून या ठिकाणी ओ 11वे अक्षर कोणते असणार आहे, ओ असणार आहे, कारण उजवी बाजू हे महत्त्वाचं आहे. उजवी बाजू जर आपण इकडून जर मोजलं असतं तर 11 अक्षर काय आलं असतं, के आलं असतं. मात्र या ठिकाणी आपलं प्रश्नाचं उत्तर चुकलं असतं. आपल्याला काय विचारले, उजवी बाजू, त्यामुळे उजवी बाजू आणि डावी बाजू याच्यामध्ये चूक करायची नाही, ते लक्षपूर्वक लक्षात ठेवायचं. आता बघा मग पुढं, ही झाली उजवी बाजू, या उजव्या बाजूवर असा स्वरूपाचे प्रश्न आपल्याला येऊ शकतात. अक्षरमालेतील उजवीकडून 11वे अक्षर कोणते, तर उजवीकडून म्हणजे काय, वाय ही जी बाजू आहे ही उजवीकडील बाजू आहे, म्हणजे आपली जी बाजू उजवी असते तीच त्या अक्षराची बाजू उजवी असते. आता पुढं बघा, त्यानंतर अक्षराचे स्थान दुसरी बाजू आता कोणती, त्याचबरोबर आपल्या हाताची डावी बाजू तीच अक्षराची डावी बाजू असते. बघा इथे मी मार्कआउट केलेलं आहे, आपला देखील हात ह्या साईडला येतो, आपल्या हाताची डावी बाजू तीच त्या अक्षराची डावी बाजू असते. मग याच्यावरती कशा स्वरूपाचे प्रश्न येतात, चला बरं मग बघूयात पुढं. आता बघा या ठिकाणी अक्षराचे स्थान आपण बघितलं, त्याचबरोबर आपल्या हाताची डावी बाजू तीच अक्षरमालेची डावी बाजू असते. आता बघा इथे काय, डावीकडून 12वे अक्षर कोणते, डावीकडून म्हटलंय, डावीकडून म्हणजे एकडून वरचा जो क्रमांक दिलेला आहे बघा बरं मग 12वे अक्षर कोणते आहे, मोजा 1 2 3 4 5, म्हणजे असं जरी मोजलं चालतं, हा 5चा ग्रुप, हा 5चा 10 झाले आणि 11 आणि 12, मग काय येणार एल, म्हणजे 12वे अक्षर उजवीकडून सॉरी डावीकडून 12वे अक्षर कोणते येणार आहे, डावीकडून 12वे अक्षर एल हे 12वे अक्षर डावीकडून येणार आहे. अशा स्वरूपाचा प्रश्न आपल्याला उजवीकडून डावीकडून अशा स्वरूपाचे प्रश्न या घटकावर येत असतात. त्याच्यामुळे उजवी बाजू आणि डावी बाजू ही जर कन्सेप्ट, ही संकल्पना आपल्या लक्षात राहिली तर अशा स्वरूपाचे प्रश्न आपल्याकडून चुकणार नाहीत. पुढं बघा आता या ठिकाणी एक महत्त्वाची बाब म्हणजे काय बघा, त्यानंतर असा एक प्रश्न काही येऊ शकता, जसं की एफ व एन च्यामध्ये इथं च्या पाहिजे, च्या मध्यभागी येणारे अक्षर कोणते. आता एफ आणि एन, एफ आणि एनच्या जर मध्यभागी येणारे अक्षर जर असा जर प्रश्न आला असेल तर अशा वेळेस मग ते अक्षर मोजायचं का नाही हे आपण इथं बघूयात. बघा अशा वेळी दोन्ही अक्षराचा क्रमांक देखील मोजावा. दोन्ही अक्षराचा क्रमांक म्हणजे काय, एफ आणि एनचा देखील क्रमांक मोजायला पाहिजे. आता या दोन्हीच्या मध्ये येणारं अक्षर कोणतं, तर मग बघा आपण इकडून काय करू शकतो, एफला 1 नंबर देऊयात, एनला 1 देऊयात, जी 2, एम 2, एच
एचला 3, एलला 3, आयला 4, केला 4. मध्ये काय राहिलं, आयच्या नंतर राहिलेलं जे. जे हे दोन्हीकडून समान अंक आलेला, त्याचा 5 अंक येणार, म्हणून जे हे आपल्या या ठिकाणी काय असणार, उत्तर मिळणार.
जे हे अक्षर असणार आहे. म्हणजे ज्यावेळेस आपल्याला दोन अक्षरामधील असे अक्षर दिले जातील त्या दोन अक्षरामधील अक्षर कोणते जर विचारलं असेल तर यांना देखील आपण नंबर दिला पाहिजे. अशा वेळी दोन्ही अक्षरांचा क्रमांक देखील आपण मोजला पाहिजे. पुढं बघा मग आता बघा एच अक्षरापासून पुढील पाचवे अक्षर कोणते असा जर प्रश्न आपल्याला विचारला असेल तर आपण काय करायचं, एच अक्षरापासून पुढील पाचवे, मग एचला घ्यायचं का नाही बघूयात. अक्षरापासून म्हटलं की अक्षराचा क्रमांक देखील मोजायला पाहिजे. आता एच अक्षरापासून पुढील पाचवे अक्षर म्हटलं तर आपण काय करायचं, एचला देखील 1 नंबर द्यायचा. मग एचला 1 नंबर द्या, 1, त्यानंतर 2, बघा इथं आहे, एचला 1 द्यायचा, 1 2 3 4 5, पाचवे अक्षर कुठलं येणार आहे, एल हे पाचवं अक्षर येणार आहे. कारण एच या अक्षरापासून पुढील पाचवे अक्षर म्हटलं की आपण एचला देखील मोजायचं. एचला 1 नंबर द्या, त्यानंतर आयला 2, जेला 3, केला 4 आणि 5 नंबरला काय येणार आहे, एल हे अक्षर येणार आहे. अशा स्वरूपाचा प्रश्न असला की त्या अक्षराला देखील आपण काय केला पाहिजे, क्रमांक दिला पाहिजे. पुढं बघा आता त्यानंतर ई अक्षराच्या उजवीकडील सातवे अक्षर कोणते.
ई अक्षराच्या उजवीकडील सातवे अक्षर कोणते असा जर प्रश्न आला तर यावेळेस काय करायचं बघा, अक्षराच्या डावीकडून किंवा उजवीकडून असा जर प्रश्न म्हटलं असेल तर अक्षराच्या पुढच्या अक्षरापासून क्रमांक द्यावा. काय म्हटलं बघा, जर इथं असा प्रश्न आला ई अक्षराच्या उजवीकडील सातवे अक्षर कोणते, उजवीकडील सातवे, उजवीकडून किंवा डावीकडून जर कोणते अक्षर विचारलं असेल, इथं पासून शब्द आहे का नाही, तर ई अक्षराच्या डावीकडे सातवे अक्षर कोणते. तर बघा मग आता ईला इथं नंबर द्यायचा आहे का नाही, ईच्या पुढं आपल्याला नंबर काय करायचा आहे, काउंट करायचा आहे. ईच्या नंतर बघा एफ आहे, एफला 1 द्या, त्यानंतर जीला 2, एचला 3, आयला 4, जेला 5, केला 6 आणि एलला 7, म्हणजे काय 7 नंबरचे अक्षर ईच्या उजवीकडे बघा, ईच्या उजवीकडे 7 नंबरचे अक्षर कोणते येणार आहे, एल. ईची उजवी म्हणजे आपली उजवी तीच त्याची उजवी असणार. ईच्या उजवीकडील 7 नंबरला कोणते अक्षर येणार आहे, तर एल हे 7 नंबरला अक्षर येणार आहे. या ठिकाणी ईला आपण नंबर दिला आहे का नाही, कारण आपल्याला ईच्या पुढील जो अक्षर आहे त्याला नंबर देऊन आपण इथं गणना करायची आहे. पुढं बघूयात आता बघा, पुढं अशा स्वरूपाचा एक प्रश्न असतो, पी व वायच्या मध्ये किती अक्षरे आहेत असा जर प्रश्न आला, काय पी व वायच्या मध्ये किती अक्षरे आहेत असा जर प्रश्न आला, दोन अक्षराच्या दरम्यान असा असेल तर दोन अक्षरे जोडून सोडून त्याच्यामध्ये असणारे सर्व अक्षरे मोजावेत. म्हणजे पी आणि वायच्या मध्ये किती अक्षरे आहेत असं जर आपणास विचारलं असेल तर त्यावेळेस आपल्याला काय करायचं, पी आणि वायला पकडायचं नाही असा प्रश्न येतो. पी आणि वायच्या मध्ये किंवा कोणतेही दोन अक्षरे घेतले जातात आणि या दोन अक्षरामध्ये किती अक्षरं आहेत असं म्हटलं जातं किंवा प्रश्न विचारला जातो. अशा वेळेस आपल्याला पी आणि म्हणजे सुरुवातीचं अक्षर आणि शेवटचं अक्षरांना मोजायचं नाही, मग मधले अक्षरं मोजायचे. मोजूयात मग आपण बघा इथं मी खाली इथं बघा क्यू 1 1 2 3 4 5 6 7 8, म्हणजे पी आणि वायच्या दरम्यान किती अक्षर आहेत, 8 अक्षर आहेत. या ठिकाणी पी आणि वाय घेतले, मात्र अशा प्रश्न घेताना बाबा ए आणि एफच्या मध्ये किती अक्षर आहेत, मग आपल्याला ए आणि ईला एफला काउंट नाही करायचं, मधले काउंट करायचे. काय बघा बी सी डी ई म्हणजे किती 4 अक्षर आहेत, म्हणजे पी आणि वायच्या मध्ये जसं म्हटलं आहे त्यावेळेस आपल्याला सुरुवातीचं आणि शेवटचं अक्षर मोजायचं नाही. बघा म्हणजे अशा स्वरूपाचे प्रश्न आपल्याला विचारले जातात. डावीकडून उजवीकडून आपण काय केलं पाहिजे या ठिकाणी लक्षात ठेवलं पाहिजे. बघा मग अशा प्रकारचे प्रश्न आपणास पाहण्यासाठी या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.